दिवाळीचा सण जवळ आल्यानं बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणावर खरेदी सुरू आहे. मात्र या गर्दीचा फायदा चोरटे देखील घेऊ शकतात. त्यामुळे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम व्यवस्थित सांभाळण्याचं आवाहन DYSP Annasaheb Gholap यांनी नागरिकांना केलंय. खरेदीसाठी जाताना दागिने घरी ठेवावेत किंवा अंगावर असल्यास त्याकडे बारीकरित्या लक्ष द्यावं असं त्यांनी यावेळी सांगितलंय. तसेच बाजारामध्ये संशयास्पद व्यक्ती दिसल्यास तात्काळ 112 नंबरवर कॉल करून पोलिसांना माहिती द्यावी. सणाच्या काळामध्ये सोशल मीडियावर ऑफर लिंक फिरत असतात, या लिंकवर क्लिक करू नका. तसेच या लिंकच्या माध्यमातून सायबर गुन्हेगार तुमची फसवणूक करतात असा इशारा देखील घोलप यांनी यावेळी दिला आहे.
सर्वांना दीपावलीच्या जिल्हा पोलीस दलाकडून शुभेच्छा देतो. दिवाळी सण साजरा करत असताना काही गोष्टीबद्दल काळजी घेणं गरजेचं आहे. विशेषतः जे आपल्या घरातील मौल्यवान वस्तू आहेत, दागिने आहेत, पैसे आहेत, या वस्तू तुम्ही ज्यावेळी प्रवास करता किंवा घर बंद करून गावाला जाता त्यावेळी त्या सुरक्षित ठिकाणी ठेवल्या पाहिजेत. शक्यतो बँक लॉकरचा वापर या गोष्टीसाठी करावा. अगदीच अत्यावश्यक असेल त्यावेळी व्यवस्थित सर्व दक्षता घ्यावी. घरात जर CCTV कॅमेरे असतील किंवा आजूबाजूला असतील ते चालू स्थितीत ठेवावे, बंद करू नयेत. घराच्या आजूबाजूला जर लाईट असतील त्या बंद करू नये, एखादा लाईट चालू ठेवावा. त्याच्यानंतर ज्यावेळी आता बाजारात खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, गर्दीमध्ये जाताना शक्यतो महिलांनी दागिन्यांचा सोन्याचे दागिने न घालता गेलेलं बरं राहील. जरी घातले असतील दागिने तर मग त्याची व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे, कारण आपण खरेदीच्या नादात ह्या गोष्टीचा आपल्याला विसर पडतो आणि त्याचा फायदा गर्दीमध्ये चोर घेतात. त्यामुळं जर दागिने घातले असतील तर त्याकडं व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे. संशयित व्यक्ती जर कोणी तुम्हाला दिसला, आढळला तर त्वरित जवळचं कुठलं पोलीस असतील त्यांना कळवा. आम्ही प्रत्येक बाजारामध्ये पोलीस पेट्रोलिंग नेमलेली आहे. नसेल तर 112 नंबरला कॉल करा, पोलीस मदत आपल्याला ताबडतोब मिळेल.